गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचे शिक्षण जणू मृत्यूच्या छायेत सुरू आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भसबोळण जिल्हा परिषद शाळेची जीर्ण इमारत विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतय, पण प्रशासन मात्र गप्प आहे. शिक्षणाच्या नावाखाली मोठमोठ्या घोषणा करणाऱ्या यंत्रणांची तोंडं आता या विदारक वास्तवामुळे उघडी पडली आहे.
गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भसबोळण येथील जिल्हा परिषद शाळेतील इमारतीची अवस्था अतिशय भयावह झाली आहे. छत पूर्णपणे वाकलेलं असून कोसळण्याचा धोका सतत विद्यार्थ्यांवर टांगलेला आहे. पावसाळ्यात तर अक्षरशः वर्गामध्ये पाणी गळतं. विद्यार्थी जीव धोक्यात घालून शिक्षण घेत आहेत. ही शाळा सध्या मृत्यूचा सापळा बनली आहे. शासन दरवर्षी कोट्यावधींची गुंतवणूक करतं, शिक्षण हक्काची ग्वाही देतं, परंतु जिथं मुलांचं शिक्षण जीवावर उठतं तिथे मात्र बेजबाबदार आणि बेशिस्त कारभार समोर येतो. शाळेची छत वाकलेली असून इमारतीच्या भिंती देखील पोखरलेल्या आहेत. या परिसरातील पालकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. प्रशासनाने वेळेवर लक्ष न दिल्यास मोठी दुर्घटना होण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
गोंदिया जिल्ह्याच्या पंचायत समिती अर्जुनी मोरगाव अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद शाळेसमोर मी आता सध्या उभा आहे आणि तुम्ही बघू शकता शाळेची सध्याची अशी अवस्था आहे की धड इथं विद्यार्थी शाळेत येऊन शिक्षणाचे धडे घेऊ शकत नाही. शिक्षणाचे धडे घेण्यासाठी जे विद्यार्थी आहेत हे एखादा जर पाऊस आला, पाऊस आल्याच्या नंतर थेट ही इमारत मोठ्या प्रमाणात गळत असते. तर इमारतीचे चारही जे कोणी आहेत हे जिकडे तिकडे मोडक्या अवस्थेत आलेले आहेत. संपूर्ण शाळेचे इमारती आहेत, जवळपास एक दोन इमारती आहेत, ह्या पूर्ण जीर्ण अवस्थेत आलेले आहेत. तसेच त्याचप्रकारे लगतच एक अंगणवाडी आहे आणि अंगणवाडीमध्ये थेट तसाच प्रकार आहे, तिथं अंगणवाडी गळत असते आणि ह्याकडे जे संबंधित प्रशासन आहे याने लक्ष देण्याची गरज आहे. एवढं काही असूनसुद्धा ह्या अगोदर आम्ही पाठपुरावा केला होता, बातमी लावली होती, मात्र अजूनही कुठली अशी उपाययोजना आली नाही. फक्त नाममात्र ते आश्वासन देण्यात आलेले आहे. मात्र जे चिमुकले आहेत हे आत्ताही संकटाच्या छायेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेता शासन प्रशासनाने ह्याकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. सिटी न्यूजसाठी साहिल रामटेके, गोंदिया.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तक नाही तर वर्ग खोल्या नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षित भवितव्यासाठी योग्य पायाभूत सुविधा देणं ही शासनाची आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. भसबोळण शाळेच्या विद्यार्थ्यांचे जीवन धोक्यात असताना संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने पावले उचलावीत हीच अपेक्षा.